shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 30 डिसेंबरला आलेली आहेत सोमवती अमावस्या. जेव्हा अमावस्या तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असे म्हटले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. त्यामध्ये सोमवारी येणाऱ्या अमावस्येला अनन्यसाधारण महत्त्व दिले जाते. सोमवती अमावस्येला महादेव शिवशंकराची उपासना करणे अत्यंत लाभदायक असते. धर्मशास्त्रामध्ये सोमवती अमावस्येचे महत्त्व हे सांगण्यात आले आहे. या सोमवती अमावस्येला सूर्य आणि चंद्रग्रह सरळ रेषेमध्ये असतात. या दिवशी व्रत केले जाते. या दिवशी जर स्त्रियांनी व्रत केले तर त्यांना अखंड सौभाग्य प्राप्ती होते, तसेच पतीची प्रगती होते. त्याचबरोबर या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवती अमावस्येच्या रात्री उंबरठ्यावरती या 3 वस्तू जाळायच्या आहेत. या वस्तू जाळल्याने घरात लक्ष्मीची अखंड कृपा राहील. घरातील नजरबाधा, कटकटी, अडचणी, दारिद्र्य नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू जाळायची आहेत, कोणत्या वेळेत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या सोमवती अमावस्येच्या दिवशी सायंकाळी करायचा आहे. सायंकाळी तुम्ही 6 नंतरनं 9:30 वाजेपर्यंत हा उपाय करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि या वेळेला जर आपण घराच्या उंबरठ्यावरती ही एक वस्तू जाळली तर आपल्या घरात अखंड लक्ष्मीची कृपा राहते. आपल्या घराचा मुख्य दरवाजा, उंबरठा हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. तिथूनच आपल्या घरामध्ये सकारात्मक लहरी, नकारात्मक लहरी, लक्ष्मी, अलक्ष्मी, इडापिडा, दरिद्रता ही येत असते. आणि जर उद्या आपण अमावस्येच्या दिवशी ही वस्तू जर तिथे जाळली तर आपल्या घरामध्ये कुठलीही अलक्ष्मी, दरिद्रता, इडापिडा ही प्रवेश करणार नाही. बऱ्याच वेळा आपल्या घराच्या आजूबाजूला जळाऊ प्रवृत्तीचे लोक राहतात.
ती आपल्यासमोर खूप गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट भावना असतात आणि ती लोकं तिथूनच आपल्या घरामध्ये येत असतात. जेव्हा ती आपल्या घरात येतात तेव्हा त्यांच्या मनात आपल्याबद्दल वाईट भावना असतात आणि त्यांच्या वाईट भावनेमुळे आपल्या घरामध्ये दोष निर्माण होतात. आणि जर आपल्या घरामध्ये दोष निर्माण झाले तर आपल्या कुटुंबामध्ये अनेक अडचणी येतात. जसे की पहा, आपल्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहत नाही, आलेला पैसा हा आपल्या घरामध्ये टिकत नाही, आपल्याला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येतात. त्याचबरोबर आपल्या घरातील मुलांची प्रगती होत नाही, पतीची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. त्याचबरोबर घरामध्ये सतत आजारपण असतं, आलेला पैसा हा संपूर्ण आजारपणामध्येच निघून जातो, पैशाला पैसा लागत नाही, कुटुंबावरती सतत संकट अडचणी येतात. तर यासारख्या समस्या जर आपल्या घरामध्ये घडत असेल तर नक्कीच आपल्या घरामध्ये काहीतरी दोष आहेत, घराला नजरबाधा केलेली आहेत, यामुळे आपल्या घरामध्ये अडचणी या येत असतात. आणि जर आपण या अमावस्येच्या दिवशी जर हा उपाय जर केला तर या वर्षातील सर्व वाईट गोष्टी, इडापिडा या संपूर्ण या वर्षातच संपून जातील आणि येणारं वर्ष हे आपल्याला सुखाचं, आनंदीचं आणि भरभराटीचं जाईल. कारण या सोमवती अमावस्येनंतरच लगेचच दुसऱ्या दिवशी नवीन वर्षाला सुरुवात होते आणि म्हणून प्रत्येकाने या सोमवती अमावस्येच्या दिवशी उंबरठ्यावरती या तीन वस्तू अवश्य जाळायच्या आहेत. उपाय तुम्हाला सायंकाळी करायचा आहे. उपाय करण्याच्या अगोदर तुम्हाला देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे, तुळशीला अगरबत्ती लावायची आहे, दिवा लावायचा आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. उपाय करण्यापूर्वी तुम्हाला घराचा मुख्य दरवाजा हा उघडा ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे. पंती नसेल तर तुम्ही एखादी मोठी स्टीलची वाटी घेतली तरीही चालेल किंवा तुम्ही कापूर राळीचं भांडं घेतलं तरीसुद्धा चालेल. यामध्ये आपल्याला गाईच्या शेणाची जी गौरी असते तर ती ठेवायची आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असेल की आमच्याकडे गाईच्या शेणाची गौरी नाही, तर बघा जिथं पूजेचं साहित्य मिळते तिथे गाईच्या शेणाची गौरी जी असते तर ती विकत मिळते. बिस्किटाच्या आकाराची ही शेणाची गौरी जी आहे तर ती तिथे मिळते, तर तिथून तुम्हाला घेऊन यायचे आहेत. आणल्यानंतर त्या गाईच्या शेणाच्या गौरीचे तुम्हाला 4 तुकडे करायचे आहेत. यानंतर ते तुम्हाला त्या वाटीमध्ये टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला 5 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. नसेल तुमच्याकडे साधा कापूर असेल तो तुम्ही घेतला तरीही चालेल. यानंतर आपल्याला यावरून 2 फुलाच्या अखंड लवंगा ठेवायच्या आहेत, एक हिरवी वेलची ठेवायची आहे. यानंतर आपल्याला दालचिनीचा एक छोटासा तुकडा ठेवायचा आहे आणि एक तमालपत्र जे असतं ज्याला आपण तेजपत्ता असं म्हणतो, मसाल्यामध्ये आपण त्याचा वापर करतो, तर एक तेजपत्ता तुम्हाला घ्यायचा आहे. या सर्व वस्तू तुम्हाला त्या मातीच्या भांड्यामध्ये किंवा एखाद्या वाटीमध्ये तुम्हाला घ्यायच्या आहेत. यानंतर यावरून तुम्हाला शुद्ध गाईचं थोडंसं 2 ते 3 थेंब तूप टाकायचं आहे.
यानंतर ही वाटी घेऊन तुम्हाला घराच्या मुख्य दरवाजावरती जायचं आहे. घराचा मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याच्या मधोमध तुम्हाला ही जी वाटी आहे तर ही ठेवायची आहे आणि हा कापूर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. आता कापूर तुम्ही प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र म्हणायचा आहे. तुमची कुलदेवी तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे. जर माहिती नसेल तुमची कुलदेवी तुम्हाला तर तुम्हाला नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. नवार्णव मंत्र ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा नवार्णव मंत्र आहे. जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला तिथे बसून नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून द्यायचा आहे, खिडक्या उघड्या करून द्यायच्या आहेत आणि या वस्तू तुम्हाला घराच्या उंबरठ्यावरती मधोमध ठेवून जाळायच्या आहेत. आता जेव्हा तुम्ही हा उपाय करत असणार आहे त्यावेळी तुम्हाला कोणाशीही बोलायचं नाही, फक्त हा उपाय करायचा आहे आणि या प्रभावी मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. जर तुम्ही उद्याच्या दिवशी हा उपाय जर तुमच्या घरात केला तर तुम्ही स्वतः त्याचा चमत्कार बघू शकतात. तुमच्या घरात असणारी इडापिडा, नजर बाधा, दारिद्र्य, अडचणी नष्ट होऊन घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आता उद्या सोमवती अमावस्येला पहिल्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तसंच कंटिन्यू पुढे तुम्हाला 21 दिवस हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. नवीन वर्ष सुरू होणार आहे. नवीन वर्षामध्ये जर पहिल्याच दिवसांपासून तुम्ही जर हे उपाय सुरू केले तर तुमच्या घरातील कितीही मोठ्या अडचणी असेल, कितीही आर्थिक अडचणी असेल, कितीही दोष असेल तर ते 100% तुमच्या घरातून दूर होतील. इतका प्रभावी हा उपाय जो आहे तर तो मानला जातो. म्हणून उद्या प्रत्येकाने हा एक उपाय अवश्य करा. जर तुमच्या घरात सुतक असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. स्त्रीला मासिक धर्म असेल तर ती स्त्री सोडून घरातल्या इतर सदस्यांनी हा उपाय अवश्य करावा. उपाय केल्याने कुटुंबाची भरभरून प्रगती होईल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.